नमस्कार, अपर्णाज किचनमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण करणार आहे असे मस्त भटुरे भरपूर फुगणारे आणि छोले पंजाबी स्टाईलनी chole bhature चमचमीत कसे करायचे करायचे तर ते तुम्ही पहा आणि नक्की आवडले तर लाईकही करा.
पहिल्यांदा आपण भटुऱ्याचं पीठ भिजत ठेव घालूया. इथे दोन कप असं आपण कणिक घेतलेली आहे. दोन कप अशी कणिक घेतलेली आहे आपण. त्यामध्ये आपण एक कप मैदा घातलेला आहे आणि अर्धा कपच आपण रवा घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी चिमूटभर साखर घालायची आहे आणि आपण दही, हे बघा इथे आपण खोल करून घेऊया. इथे तेल तापवत ठेवलेलं आहे मी, तेलाचं मोहन दोनच चमचे तेल घेतलेलं आहे. असं हे सगळं व्यवस्थित सगळीकडे चोळून घ्यायचं. अगदी अर्धा चमचा मी इथे साखर घातली, पिठी साखरही चालेल, कारण प्रत्येक भटुरा हा मस्त फुगायला पाहिजे. रवा असतो त्यामुळे भिजायला जरा वेळ लागतो. आपण यामध्ये अर्धा कप असं घट्ट दही घेतलेलं आहे, हे असं मिक्स करून घ्यायचं सगळं आणि लागेल तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. भटुरे छान टम्म फुगावेत म्हणून आपण साखर घालतो. आपल्याला इथे सोड्याची, बेकिंग पावडरची आवश्यकता नसते, कारण तेलकट होऊ शकतात, त्यामुळे भटुरे साखरेमुळे फुगतात चांगले. असं हे छान हलक्या हाताने मळलेलं आहे बघा, आपण कणिक मळतो तसंच मळलेलं आहे. यामधला रवा हा थोड्या वेळाने भिजणार आणि ते मस्त होणार आहे घट्ट. झाकून साधारण एक तासभर तरी ठेवायला पाहिजे, जास्तीत जास्त वेळ हे भिजावं. साधारण पाच सहा माणसांसाठी आपल्याला पाव किलो छोले किंवा एक कप छोले पुरतात. आपण छोले स्वच्छ धुवून हे साधारण रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. याच्यामध्ये भिजताना काहीही घालायचं नाही. धुवून मी भिजत ठेवलेले आहेत रात्रभर, उद्या फुल छोले करणार. छोले आपले छान भिजलेले आहेत आणि आपण हे असे कुकरमध्ये उकडलेले आहेत बघा. याच्यामध्ये मी चहा वगैरे काहीही घातला नाही, चहामुळे चवीत फरक पडतो, बरेच जण घालतात. आणि भिजवताना मात्र कोमट पाण्यात घाला. आपण हे छोले उकडताना यामध्ये चार लवंगा, मिरे, दालचिनीचा तुकडा असं घातलेलं होतं. दालचिनी, लवंग चार आणि मिरे असं मी शिजवतानाच घातलेलं होतं. हेच पाणी आपण नंतर वापरायचं आहे. कुठेही सोड्याचा वापर केला तर ते फसफसू शकतात, म्हणून आपण करत नाहीये. फक्त भिजवताना कोमट पाण्यात भिजवा.
पाव किलो छोल्यासाठी आपल्याला पाव कप तेल लागणार आहे. पाव किलो आपण कांदे म्हणजे दोन ते तीन मोठे कांदे घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. दोन मोठे टमॅटो, टमॅटो आंबट नसावेत, चांगले टमॅटो घट्ट असे घ्या, कारण याच्यामध्ये आमचूर पावडर, अनारदाना पावडर असते. नंतर इथे आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, कसुरी मेथी घ्यायची आहे. फोडणीसाठी मी ओवा घेतलेला आहे, तुम्हाला सांगेन कारण, कारण पोटदुखीवर ओवा अतिशय चांगला आणि छोले आपल्याला माहिती पचायला जड असतात. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे बारीक सारीक टिप्स कळतील तुम्हाला. लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे धने जिरे पावडर आपण एक टेबलस्पून अशी घेतली आहे. हे सगळं साहित्य तुमच्या आवडत्या ब्रँडचा छोले मसाला घेतलेला आहे. छोले मसाला जर घेतला नाही तर आपल्याला बऱ्याच साऱ्या इतर मसाले मग घ्यावे लागतात, त्यापेक्षा हे जास्त सोपं पडतं. आपण आता जे तेल घेतलंय त्यातलं अर्ध तेल हे कांदा परतण्यासाठी घ्यायचं आहे, अर्ध तेल तसंच ठेवायचं आहे. कांदा पण आपण यातला निम्मा कांदा असा लाल परतून घ्यायचा आहे, अगदी ब्राऊन कलरवर, कारण आपण यामध्ये कलर कुठलाही वापरलेला नाही, नाही चहा वापरला. चहाचा तुम्हाला म्हटलं मी वेगळाच वा वास असा लागू शकतो म्हणून वापरत नाही मी माझ्या पद्धतीत. तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही चहाची पुरचुंडी घालू शकता. हिरव्या मिरच्याही चार घालते मी, मिरचीचा एक विशिष्ट स्वाद येतो. मोठ्या गॅसवर ह्या आपण परतायचं आहे, हे म्हणजे छान तांबूस होईल. लोखंडी कढईत घेतलं तर जास्त लवकर होईल आणि रंगही लाल येईल, त्यामुळे उद्याचा ब्राऊन कलरचा. छोले शिजवताना हा मसाला आपण घातला होता बघा, लवंग आणि दालचिनीचे तुकडे तुम्ही पुरचुंडी करून घातला तरी चालेल. हे मी या पाण्यातनं काढलेत आणि आता हे मसाला यामध्ये घालत आहे. त्यानंतर आपण कसुरी मेथी घेतलेली होती, तीही थोडीशी यामध्ये अशी गरम करायची, म्हणजे स्वाद त्याचा छान येतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अपर्णाज किचनचे असेच व्हिडिओ पाहत राहा, मस्त मस्त रेसिपी तुम्हाला कळतील. कांदा गुलाबी होत आलेला दिसतोय आपल्याला. आपण आलं लसूण पेस्ट निम्मी घालायची आहे यामध्ये, तीही छान परतून घ्यायची. आणि टमॅटो प्युरी जी केलेली आहे ती सुद्धा त्यातली निम्मी टमॅटो प्युरी यामध्ये घालायची आहे. इथे टमॅटो चिरून घेतला तरी हरकत नाही. हेही सगळं चांगलं परतायचं आहे. आपण दोन चमचे छोले मसाला घेतलाय, त्यातला एक चमचा या वाटणामध्ये आपल्याला घालायचा आहे, बाकीचा नंतर.
हे आपलं सगळं वाटण तयार झालेलं आहे आणि याला बघा असा ब्राऊन कलरही आलेला आहे. हे आपण आता गॅस बंद करून थोडं गार करायचं आहे मिक्सरमध्ये वाटण्यासाठी आणि त्याच्याबरोबर आपण भिजवलेले छोले घालायचे आहेत, शिजवलेले शिजवलेले छोले आपण साधारण एक मूठभर म्हणजे हे थोडे यामध्ये घालायचे, म्हणजे ग्रेव्हीला थिकनेस येतो आणि ही छान होते. आणि हे आपण मुख्य शिजवून घालतोय त्यामुळे इथे पचताना कुठलाही त्रास होत नाही. छोले दिसतायत तुम्हाला, छान शिजलेले आहेत, सॉफ्ट. आपण राहिलेलं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला कांदा घालायचा आहे. आपण बारीक कांदा मुद्दामच चिरलेला होता. हा कांदा परतायला लागलं की यामध्ये आपण मीठ घालायचं आहे, म्हणजे कांद्याला लगेच पाणी सुटेल आणि कांदा करपणार नाही. यामध्ये लाल मिरची पावडर, प्लेन पावडर घेतलेली आहे. मसाला तिखट घातलं तर तो चटणीचा नेहमीचा सुसळीचा वास असतो तसा येऊ शकतो, म्हणून प्लेन मिरची पावडर घालायची. लाल पावडर घेतली की रंगही छान येतो. आणि आपण जो मसाला घेतलेला आहे तो परत एक चमचा आपण यामध्ये घालायचा आहे. यावर आपण झाकण ठेवूया. धने जिरे पावडर, परत आलं लसूण पेस्ट यामध्येही घालायची आहे. त्यानंतर टमॅटो प्युरी, कोथिंबीर आणि जे आपण वाटण वाटलेलं आहे ते आपण घालायचं. थोडा वेळ हे परतून घ्यायचं. साधारण आपल्याला वीस एक मिनटं या रेसिपीसाठी लागलेली आहेत आणि पाच ते सहा माणसांना आरामशीर ग्रेव्ही पुरणार आहे. ही डिश आपल्याला सहा ते सात माणसांना सहज पुरणार आहे. तुम्ही एरवी केलीत नुसती दुपारी वगैरे डिश म्हणून बिशी किटीत तर तुम्हाला दहा जणांनाही पुरेल. आता यामध्ये सगळे आपण छोले हे पाण्यासकट घालूया. बघा सगळं एकत्र केलेलं आहे.
आता आपण या छोल्याला वरून फोडणी द्यायची. बघा कट रंग किती सुरेख आलेला आहे ते. थोडीशी दोन चमचे तेलाची वरनं स्पेशल फोडणी की जी पंजाबी स्टाईल आहे.
आता इथे मी ओवा घेतलेला आहे अर्धा चमचाच. त्यानंतर हिंग, हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर कलरसाठी. ही फोडणी आपण वरून देणार आहे. मस्त असे आपले छोले रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. आता आपण पाहूया भटुरे कसे करायचे आहेत ते. आता आपलं बराच वेळ पीठ भिजलेलं आहे. साधारण मला सगळं करायला एक तासभर तरी वेळ लागलेला आहे. तर आपण याचे कसे भटुरे करायचे बघूया. हे मोठ्या आकारामध्ये म्हणजे एवढा आपल्या चपातीचा असतं तेवढाच आपण हा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ लावून लाटायचं आहे. पोळी एवढीच आपण गोळा घेतलेला आहे आणि हे लाटायचं आहे. जाड लाटायचं, थोडा भटुरा मोठा पाहिजे चांगला, चपाती एवढाच साईज याचा. भटुरे कधीही मोठे असतात, पण आपण घरामध्ये काय असतं फार मोठी कढई तेलाला ठेवत नाही, त्यामुळे आपण साधारण फुलक्या एवढा तरी करायचा. हे बघा, भटुरा असा आपण तळायचा आहे. मोठा व्हिडिओ हा होतो कारण आपल्याला सगळं व्यवस्थित दाखवायला लागतं, शेवटपर्यंत पाहावा लागतो, त्यामुळे आता हा आपण उलटायचा. छोले भटुरे हे रेसिपी करून पहा आणि नक्की आठवणीने लाईक करत जावा, म्हणजे तुम्हाला लगेच व्हिडिओ मिळत जातील. अशा पद्धतीने सगळे आपले भटुरे करून घ्यायचे आणि अशा छोल्याबरोबर मस्त खायचे आणि लाईक मात्र आठवणीने करायचं आहे. हां मैत्रिणींनो, प्लीज माझ्यासाठी तुम्ही लाईक मात्र करा.